सोलापूरचे सांस्कृतिक वैभव असणाऱ्या हुतात्मा स्मृती मंदिर येथे सोलापूर महापालिकेच्या वतीने 1.40 कोटी रुपये खर्चातून बसवण्यात आलेल्या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या अत्याधुनिक साऊंड सिस्टीमचे उद्घाटन महापालिकेच्या आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी अतिरिक्त आयुक्त निखिल मोरे, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त मच्छिंद्र घोलप, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, सहाय्यक आयुक्त ज्योती भगत, नगर रचना सहाय्यक संचालक संभाजी कांबळे, मुख्य लेखापाल डॉक्टर रत्नराज जवळगेकर, मुख्य लेखापरीक्षक रुपाली कोळी, संगणक विभाग प्रमुख स्नेहल चपळगावकर, विद्युत विभागाचे कार्यकारी अभियंता राजेश परदेशी, उपअभियंता महादेव इंगळे, राहुल जगताप, निखिल यादव, बोस कंपनीचे अनिल गिरिमाजी, हुतात्मा स्मृती मंदिर व्यवस्थापक प्रदीप जोशी, शिवकुमार धनशेट्टी, कल्याणी बिराजदार आदी मान्यवर उपस्थित होते. सोलापूर शहरातील मध्यवर्ती भागातील नाट्यगृह असलेले हुतात्मा स्मृती मंदिर हे कलावंतांचे जिव्हाळ्याचे स्थान असून या ठिकाणी 1984 पासून साऊंड सिस्टीम बदलली नव्हती. महापालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांच्या पुढाकाराने हुतात्मा स्मृती मंदिर येथे आंतरराष्ट्रीय दर्जाची संपूर्ण साऊंड सिस्टीम बसवण्यात आली आहे. नूतनीकरण करण्यात आले असून त्यामध्ये बोस कंपनीची ध्वनी यंत्रणा ठेकेदार युनिव्हर्सल टेक्नॉलॉजी कोल्हापूर यांच्यामार्फत बसवण्यात आली आहे. या कामासाठी 1.40 कोटी रुपये खर्च झालेला आहे. अद्ययावत सुविधा त्यामध्ये उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. आज महापालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांनी येथील ध्वनियंत्रांची तपासणी केली. तसेच यावेळी साऊंड सिस्टीमबद्दल असलेल्या त्रुटींबद्दल मक्तेदारांना आवश्यक त्या सूचना केल्या. सोलापूर मनपाच्या कर्मचाऱ्यांना अद्ययावत सिस्टीमचे योग्य प्रशिक्षण घेण्याच्या सूचना सुद्धा केल्या. या अद्ययावत साऊंड सिस्टीमबद्दल शहरातील कलारसिक प्रेमींना एक चांगलीच पर्वणी उपलब्ध करून देण्यात आली आहे.